Mohol तालुक्यातील 90 ग्रामपंचायत आरक्षण सोडत जाहीर. कुठे आनंद तर कुठे नाराजी. मोहोळ तालुक्यातील सन 2025 ते 30 या 5 वर्षाच्या कालावधीसाठी होणाऱ्या 90 ग्रामपंचायतीच्या थेट जनतेतून निवड होणाऱ्या सरपंचपदाची आरक्षण सोडत मंगळवार दिनांक 22 रोजी तहसील कार्यालयाच्या आवारात पार पडली. यात अनुसूचित जातीसाठी 13, अनुसूचित जमातीसाठी 1, नागरिकाचा मागास प्रवर्गासाठी 24 व सर्वसाधारण जागेसाठी 52 ग्रामपंचायतीची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. दरम्यान यातील 50% जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. यावेळी प्रांताधिकारी सचिन इथाफे, तहसीलदार सचिन मुळी, नायब तहसीलदार सुधाकर धाईंजे, संदेश भोसले, मंडळाधिकारी जुबेर नदाफ, विभीषण वागज, निवडणूक नायब तहसीलदार अनिल शहापुरे, CB Achlare, Jayant Kulkarni, Ashish Yadav, Ajit Waghmode, Manoj Puranik यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक नितीन अलकरे व सर्व मंडळाधिकारी उपस्थित होते. गावनिहाय पडलेले आरक्षण खालीलप्रमाणे: सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव ग्रामपंचायत एकूण 26: कुरुल, यल्लमवाडी, घोडेश्वर, कोळेगाव, ओडेगाव, गोटेवाडी, आष्टे, खवणी, चिंचोळी काठी, मोरवंची, खुनेश्वर, सेज बाबुळगाव, ढोक बाबुळगाव, पोखरापूर, तांबोळे, इंचगाव, वटवटे, वाळूज, विरवडे बुद्रुक, हराळवाडी, शिरापूर सो, सेटफळ, वरकुटे, औंढी, गलंदवाडी, पासलेवाडी, वाघोली, वाघोलीवाडी. अनुसूचित जाती महिला सरपंच पदासाठी आरक्षित ग्रामपंचायत जामगाव बुद्रुक, सारोळे, विरवडे खुर्द, मनगोळी, भैरववाडी, भोयरे, वैरागवाडी. अनुसूचित जाती सरपंच पदासाठी आरक्षित ग्रामपंचायती लांबोटी, शिरापूर मो, तेलंगवाडी, कुरणवाडी, आष्टी, वडाचीवाडी, मुंडेवाडी, सिद्धेवाडी. अनुसूचित जमातीचे आरक्षण अनुसूचित जमाती महिला सरपंच पदासाठी आरक्षित परमेश्वर पिंपरी. नागरिकांचा मागास प्रवर्गाचे आरक्षण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला निश्चित केलेल्या ग्रामपंचायती कोरवली, चिखली, रामहिंगणी, टाकळी सिकंदर, जामगाव खुर्द, मिरी, नरखेड, सय्यद बरवडे, भांबेवाडी, पेनूर, येणकी, कातेवाडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग निश्चित केलेल्या ग्रामपंचायती नजीक पिंपरी, दातपूर, वडदेगाव, अर्जुनसोंड, हिवरे, सौंदणे, येवती, अरबळी, यावली, कामती बुद्रुक, आष्टी, नांदगाव. सर्वसाधारण प्रवर्गचे आरक्षण सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव ग्रामपंचायत एकूण 26: हिंगणींनी, लमाणतांडा, देगाव, कोथाळे, मसले चौधरी, डिकसळ, खंडाळी, मलिकपेठ, दाईंगवाडी, कोन्हेरी, सोहाळे, बिटले, एकुरके, बोपले, पोफळी, अंकोली, सावळेश्वर, पीरटाकळी, अर्धनारी, कामती खुर्द, शिंगोली, तरडगाव, पाटकुल, पाफरी, वाफळे, घाटणे, वडवळ, देवडी.